आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
अंबरनाथ पोलीस ठाणे व भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या वतीने आगळी वेगळी भाऊबीज साजरी. अंबरनाथ शहरातील आदिवासी बांधवांची वस्ती असलेल्या आंबेवाडी जावसई येथील अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शब्बीर सय्यद साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. या प्रसंगी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ माननीय शब्बीर सय्यद साहेब यांनी समाजातील मूळ निवासी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आल्याबद्दल समाधान व्यक्त करून खरोखरच ही आगळी वेगळी भाऊबीज असल्याचे तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवता आले याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. संस्थेच्या माध्यमातून खूप मोठे समाजकार्य घडत आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमांद्वारे समाजाच्या दुर्लक्षित घटकांकडे विशेष लक्ष दिले जाते. आम्ही सर्वतोपरी सहाय्य करू असे आश्वासन याप्रसंगी बोलताना सांगितले. आपण समाजासाठी परतफेड करण्याची जबाबदारी पार पाडत असून त्यातून हे समाजकार्य उभे राहत आहे. समाजातील दानशूर व्यक्तिमत्वांमुळे तळागाळातील लोकांसाठी काही करता येते यासारखे समाधान काहीच नाही. संस्थेच्या माध्यमातून सहकार्य करणाऱ्या समाजातील प्रतिष्ठित लोकसेवक व सर्वसामान्य कार्यकर्ते यांचे मानावे तेवढे उपकार कमीच आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणारे सहकारी व पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असे याप्रसंगी बोलताना भटके विमुक्त समाजाचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी बोलताना सांगितले. आगळी वेगळी भाऊबीज आदिवासी माता भगिनींना सोबत घेऊन साजरी करून सामाजिक बांधिलकी जोपासल्याबद्दल आपल्या आदर्श कृतीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असे सेवानिवृत्ती पोलीस अधिकारी माननीय विलास गायकवाड साहेब यांनी सांगितले. आम्ही सेवानिवृत्ती झाल्यानंतर आजही कार्यरत असल्याचे यावेळी उपस्थित सेवानिवृत्ती पोलीस अधिकारी माननीय वसंत पाटील साहेब यांनी सांगितले. याप्रसंगी आंबेवाडीतील माता भगिनी तसेच लहान मुले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ माननीय शब्बीर सय्यद साहेब यांची उपस्थिती, सेवानिवृत्ती पोलीस अधिकारी माननीय वसंत पाटील साहेब, विलास गायकवाड साहेब, पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाज सामाजिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद तामचिकर, जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ आल्हाट, मनीलाल डांगे, तक्षशिला तक्षशिला न्यूजचे संपादक हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद आहिरे, आबासाहेब साठे, सिकंदर, दशरथ पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचं त्यांना कौतुक करावंसं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम झाला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभाग भागीदार आहोत, या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे. धन्यवाद सर.
वेगळी दिवाळी होत आहे. तुमची आगळी वेगळी दिवाळी नक्की काय?
पहिले सर्वप्रथम महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे जे उपक्रम गेल्या बारा वर्षापासून जे चालू आहेत, दोन हजार बारापासून, त्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही लोकांच्या निदर्शनात आणून देतो की ही लोकं कसे राहतात, यांचा पुनर्वसन कसा होईल, हा संदेश देण्याचा आमचा उपक्रम असतो. त्या माध्यमातून नुसतं तेच करण्यात अर्थ नाही, तर त्यांचा पुनर्वसन करण्यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था काय करू शकते का, म्हणून आम्ही ज्या ज्या वाडीत जातो, वस्तीत जातो, तिथं काही मुलं शिकत नसतील तर त्यांना शिकवण्यासाठी काय लागतंय त्या गोष्टी पुरवण्याचं कार्य भटके विमुक्त सामाजिक संस्था दोन हजार बारा पासून करत आहे. तसेच आगळी वेगळी भाऊबीज करायचा उद्देश एक असा आहे की आदिवासी माता भगिनी ज्या आहेत आपल्या बऱ्याचशा ठिकाणी, मी आज दोन हजार बारा पासून करतोय, मुरबाड, शाह शहापूर, तरळगाव, प-, पालघर, डहाणू अशा अनेक ठिकाणी केल्या. पण हे करत करत मला अंबरनाथमध्येच असे तीन चार वस्ती आहेत, वाड्या आहेत का तिथं अजूनही कोण पोचायचं नाही. मग आम्ही त्या त्यांची माहिती घेतली आणि तिथं आम्ही आगळी वेगळी भाऊबीज साजरी करायला सुरुवात केली. आगळी वेगळी भाऊबीज म्हणजे आमचं भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा आणि त्या बहिणींचा नाता जुळला का मी त्या मुलांचं मुलींचं कार्य चांगलं शिकवण्यासाठी करू शकतो. त्यांचा एक विश्वास भटके विमुक्त सामाजिक संस्थेवरती आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास, या बहीण भावाच्या नात्याने आम्ही हे सगळं करत आहोत. पण हे करत असताना महाराष्ट्रातील आणि माझ्या अंबरनाथ शहरातील आता जे कोण असतील पदाधिकारी, अधिकारी, मग पोलीस डिपार्टमेंट असो, तो ट्रॅफिक डिपार्टमेंट असो, रिट निवृत्त पोलीस अधिकारी असो किंवा मग शासकीय अधिकारी, हे सगळे मिळून आम्हाला सहकार्य करतात. त्यांचा चांगला उद्देश असतो, डांगे साहेब आम्ही नाही जाऊ शकत पण तुम्ही तरी करता, त्यांच्या माध्यमातून हे करतो. आणि ह्या वेळेची जी आगळी वेगळी भाऊबीज आहे ही खरी तर मी आमचे जे सिनियर साहेब आहेत शब्बीर सय्यद साहेब यांच्याकडे मी मागणी केल्यानंतर डांगे साहेब तिथं काय लागेल ते मी करतो आणि त्यांनी साड्यासाठी मला ती मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तसेच अनेक लोक आहेत, जसे की आता आमचा निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचे वसंत पाटील साहेब असतील, ते मग विलासजी गायकवाड साहेब असतील आणि त्यांचा सगळा जो डिपार्टमेंट आहे ते सगळं माझ्याबरोबर आणि police department, A C P department, मग डी सी पी डिपार्टमेंट. जो मला डी सी पी डिपार्टमेंटला आम्ही ज्यावेळेस निमंत्रण द्यायला गेलो सन्माननीय गोरे साहेबांना, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण कदाचित त्यांचे.